माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो भ्यू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे श्रीस्वामी समर्थ म्हणतात नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थांच्या निष्ठावंत सेवेकरांपैकी श्रीपाद भट नावाचे एक सेवेकरी होते स्वामी नेहमी श्रीपाद भटांना लठ्ठ्या म्हणून प्रेमाने हाक मारीत स्वामी एकदा आपल्या निवडक सेवेकरांबरोबर चंद्रभागेच्या तीरावरल्या मनूरगावी गावी गेले होते खूप पाऊस पडल्यामुळे नदीला पूर आला होता दुपारच्या वेळेला चोळाप्पा स्वामींना म्हणू लागला की स्वामी गावात भोजनाची काहीच व्यवस्था नाही आम्ही काय करावे तेव्हा स्वामी समोर चुळाप्पाला म्हणाले चोळाप्पा नदीच्या पलीकडे आपल्याला जायचे होते तेथे भोजनाची व्यवस्था केलेली होती परंतु नदीला तर पूर आलेला आहे नौकेने जायचे म्हटले तर त्या सर्व नौका पलीकडल्या किनाऱ्यावर आहेत पलीकडे जाऊन कोण नौका आणेल चुळप्पा म्हणू लागला स्वामी या पुरात पलीकडच्या किनाऱ्यावर जाऊन नौका आणायचा तर आपल्यापाशी काही साधन नाही आणि या महापुरात उडी कोण टाकणार स्वामी चोळप्पाला मध्येच अडवत म्हणाले अरे आमचा हा प्राणप्रिय लठ्ठे आहे ना स्वामींनी लठ्ठेला हाक मारली आणि श्रीपाद भटांनी दोत्राच्या काचा मारून पुरात बेधडक उडी मारली स्वामी लठ्ठ्याकडे प्रेमाने पाहत होते श्रीपाद भट वेगाने पलीकडच्या किनाऱ्यावर फोत जात होता लठ्ठ्या महापुरात फोत असताना चोळाप्पा मात्र स्वामींना वारंवार विनंती करीत होता की स्वामी श्रीपाद भटाचे रक्षण करा तेव्हा स्वामी म्हणाले अरे चोळ्या श्रीपाद भट बुडेल कसा काही क्षणात तो नौका घेऊन येईल श्रीपाद भट पोहत असताना स्वामींचे सतत स्मरण करीत होता एका मगरीने त्याचा पाय धरला तेव्हा स्वामींनी किनाऱ्यावर आपला उजवा पाय एवढ्या जोरात हरवला की तिकडे पाण्यातल्या मगरीने श्रीपाद भटाचा पाय तात्काळ सोडला काही क्षणात श्रीपाद भट नौका घेऊन स्वामींपाशी आला तो खूप दमला होता स्वामींनी त्याच्या पाठीहून प्रेमाने हात फिरवला श्रीपाद भट एकदम प्रसन्न झाला स्वामी नौकेत बसले श्रीपाद भटाने वल्ली हातात घेतली स्वामी सेवेकऱ्यांसहित महापुरात निघाले नदीच्या मध्यावर मगाची मगर आली तिने स्वामींना अभिवादन केले पाठीमागली शेपटी हवेत उडवली स्वामींनी हात उंचावून मगरीला आशीर्वाद दिले म्हणाले काही क्षणात तू मुक्त होशील नौका पुढे निघाली मगर नौकेच्या पाठीमागून निघाली नौका पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचली आणि मगरीने स्वामींच्या साक्षीने प्राण सोडला स्वामींनी मगरीला पाण्या सोडून दिले श्रीपाद भटाच्या चेहऱ्यावर कृतकृत्य झाल्याचे भाव होते सत्ययुगात श्रीरामाचा तो नावाडी होता ह्याची जाणीव स्वामींनी त्याला करून दिली स्वामी, स्वामी श्रीपाद भटाला म्हणाले अरे लठ्ठ्या मगरीने तुझा पाय धरला तेव्हा तुला काय वाटले रे श्रीपाद भट्ट म्हणाला स्वामी आपण माझ्याबरोबर होता म मला कसली भीती वाटत नव्हती आपणच माझा मृत्यू टाळला असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ